हे हिरव्या टोप्या घातलेली मंडळी आहेत आणि डफ वाजवत चाललेत ईदीच्या जुलूसमध्ये मोहम्मद अली रोडवरती. तीन वाजल्यानंतर हा जुलूस सुरू झालाय. नागपाडा ते भेंडी बाजार मार्गे भेंडी बाजार मार्गे मोहम्मद अली रोडवर इकडं क्रॉफर्ड मार्केटला असा चालू आहे आणि मग क्रॉफर्ड मार्केटवरून अब्दुल रहमान स्ट्रीट मार्गे परत हा जुलूस पुढे जातोय. किंग ऑफ कुलाबा हे भाजपचे स्थानिक आमदार इथे झळकलेत. असे अनेक पुढारी झळकलेत ईदीच्या निमित्ताने मोहम्मद अली रोडवरती. हे असे असे हिरवे झेंडे, हिरव्या झिरमिळ्या लावलेल्या गाड्या अनेक चालल्यात मोहम्मद अली रोडवरून. या ही फॅमिली आपण बघू शकतो, पाच जणांची ईदीच्या जुलूस निमित्त सहभाग घेतलाय. लोकांचे जत्तेच्या जत्ते मोहम्मद अली रोडवरून इकडे येत आहेत. बेस्ट बंद आहेत, बेस्टच्या बसेस बंद आहेत आणि ही मंडळी सगळी पायी पायी येणारी, बाईकवरून येणारी. क्रॉफर्ड मार्केट जंक्शनला फटाक्यांचा आवाज आपण ऐकलात. हे पायधुनी पोलिसांचा बंदोबस्त इथं आहे कडक. कालच गणपती विसर्जन झालं आणि आज हा चोख बंदोबस्त पोलिसांचा. पुन्हा पोलीस झोपतात कधी, आराम कधी करतात त्यांनाच माहिती, पण हा लागोपाठ हे प्रेशर आहे बंदोबस्ताचा पोलिसांवरती. मुंबई पोलीस कर्तव्यदक्ष मुंबई पोलीस कर्मचारी, अधिकारी, ही महिला पोलीस कॉन्स्टेबल आपण बघू शकतो. पायधुनी पोलिसांचे प्रमुख वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख सर, बाळकृष्ण देशमुख सर आपण बघतोय स्वतः इथं जातीनं हजर आहेत मोहम्मद अली रोडला आणि हा पंडाल पायधुनी पोलिसांचाच आहे. हे इथे अनाउन्समेंट चालू आहे सतत. गर्दीचं नियोजन असो किंवा खाऊ वाटप असो, पाणी वाटप असो, हे चालू आहे या मांडवातून.
मेहरबानी करके लाइन लगा के बैठे, रास्ते में आने जाने वालों को तकलीफ न दे। ये आवाज पायधुनी पुलिस थाने की तरफ से पहुंचाई जा रही है।
हे शिवसेनेचे पुढारी आहेत, मोहल्ला कमिटीचे सदस्य आहेत
हमारी मुंबई पुलिस का साथ हाथ मिले, फुल कोऑपरेट करे भाई, नो आर्गुमेंट।
आणि हे शिवसेनेचे स्थानिक पुढारी आणि
मेहरबानी करके अपने चलने वाले भाई बहन अपने मोबाइल का, अपने पर्स का ध्यान दे।
मोहम्मद अली रोडवरती ही अनाउन्समेंट मोहल्ला कमिटीच्या सदस्याची आणि शिवसेनेच्या पुढाऱ्याची आपण ऐकली. पायधुनीचे स्टाफ इथे आहे बंदोबस्ताला. हा पायधुनी पोलिसांचं ह्या मांडव आहे आणि इथून आता बघा हे आलेत.
हे हा मुलाचे पालक हरवलेत आणि पालक हरवल्यामुळे ही मदत पोलिसांकडून मिळते, त्यामुळे ह्या मांडवाचा फायदा झालेला आहे, उपयोग झालेला आहे. आता ह्या मुलाचं नाव गाव पुकारून इथं पालक येऊ शकतात आणि त्या पालकांची भेट या मुलाशी पोलीस मुंबई पोलीस घडवून आणू शकतात. त्यामुळं या मांडवाचा उपयोग हा असा सकारात्मक रित्या इथे होत आहे. हे जुलूसमध्ये सहभागी ही जीप बघू शकतो. हा पायधुनी पोलिसांकडून ही अनाउन्समेंट करण्यात आलेली आहे या आणि या मुलाला आता स्टेजवरती बसवलंय, हरवलाय मुलगा हा, परंतु स्थिर आहे नशीब. आणि
जिस किसी का लड़का गुम हो गया होगा, जिस किसी का लड़का गुम हुआ है उसका नाम असलम है. तुरंत पुलिस पायधुनी पुलिस स्टेशन में आ जाओ.
आणि आता पायधुनी पोलिसांच्या स्टाफकडून त्याच्याशी संवाद साधला जातोय, त्याला धीर दिला जातोय. शबनम खान या पोलीस कॉन्स्टेबल आहेत, त्यांनी हे मॅटर व्यवस्थित हाताळलंय, त्या मुलाला विश्वासात घेतलंय, त्याला दिलासा दिलाय आणि अनाउन्समेंट देखील सुरू केलेली आहे. अनेक मुलं ही गर्दीमध्ये हात सुटल्यामुळे हरवत आहेत, परंतु पायधुनी पोलीस याची काळजी घेत आहेत की त्या मुलांना त्यांच्या पॅरेंट्स बरोबर पालकांची भेटगाठ घालून देण्यासाठी पायधुनी पोलिसांचा प्रयत्न चालू आहे. आता एका सद्गृहस्थाने पोलिसांपर्यंत आणून दिला. आता हा एक मुलगा समोर उभा आहे, त्याच्याबरोबर कोण पालक आहे कोण नाही माहीत नाही, पण एकटाच उभा आहे दुभाजकावर. त्याच्या सोबतीला स्थानिक आमदार आहेत भाजपचे राहुल नार्वेकर, जे की महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याच बॅनरच्या खाली हा चिरंजीव आपण बघू शकतो एकटा उभा आहे. हा या चिमुरड्याबरोबर संवाद साधतायत अगदी मृदू भाषेमध्ये पायधुनी पोलिसांचा स्टाफ कॉन्स्टेबल मांजरेकर आणि कॉन्स्टेबल खान, मिस खान आणि मिस्टर मांजरेकर या चिरंजीवाला विश्वासात घेऊन त्याच्याबरोबर मृदू भाषेत संवाद साधून त्याचं नाव गाव विचारतायत, त्याची ओळख विचारतायत आणि त्याला दिलासा दिलेला आहे. मुलगा रिलॅक्स आहे.
या पायधुनी पोलिसांच्या कमांडरने अजून एक हरवलेली मुलगी आणलेली आहे आणि पायधुनी पोलिसांचा स्टाफ आता हरवलेल्या मुलांना आपल्या स्टेजवरती आणून त्यांच्या पालकांशी गाठभेट घालून देण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतायत. ते चिमुरडी रडतीये जरा, परंतु आता लेडीज कॉन्स्टेबल खान आहेत, त्या त्यांच्याशी त्या चिमुरडीबरोबर संवाद साधून तिला पण रिलॅक्स करतील. हे दुसरं उदाहरण हरवलेल्या मुलाचं. हे सात आठ मिनिटांमध्ये दुसरी मुलगी हरवलेली इकडे आणून दिलेली आहे आणि अगोदरची अगोदरचा हरवलेला मुलगा एका सद्गृहस्थाने आणला, परंतु ही आता चिमुरडी स्वतः पोलीस स्टाफ बरोबर आलेली आहे, आपण बघू शकतो. आणि तिच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत पायधुनी पोलीस. इकडे या पायधुनी पोलिसांच्या या काउंटरच्या बाजूला इकडे खाऊ वाटप चालू आहे. जुलूसमध्ये सहभागी लोकांना इथे खाऊ वाटप चालू आहे. जुलूसमध्ये सहभागी तरुण आपण बघतोय पांढरे आणि हिरवे झेंडे घेऊन. या मुलाशी संवाद ठेवणं कायम चालू आहे, हरवलेल्या मुलाशी. अरे काय घोषणा देतात काय लक्षात येत नाहीत, पण काहीतरी घोषणा देत आहेत ईदीच्या निमित्ताने. रुमाल उडून मराबा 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 एवढा ऐकायला आलं स्पष्ट. असे लहान लहान लेकरांना घेऊन आलेले जुलूसमध्ये. आता हे लेकरू दम दमून झोपले आपल्या बापाच्या खांद्यावर. अजून एक चिमुरडा. आता आपण बघू शकतो ही तिसरी मुलगी आलेली आहे, थोडी रडती आहे. ते पायधुनी पोलीस संवाद साधतायत तिच्याबरोबर.